माहिती असेल, भाजी मार्केटमध्ये मिळतो, त्याचा सुद्धा उतारा करून दुपारी दोन नंतर तो उतारा जर का त्या व्यक्तीच्या अंगावरून केला आणि तो डांगर जर का स्मशानात नेऊन फोडला तर ती व्यक्ती आयुष्यभर आजारी पडत नाही. असे अनेक उपाययोजना परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला हितगुजातनं, मासिकातून अनेक प्रकारचं माध्यम आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. अनेक प्रकारची माहिती आपल्यापर्यंत परमपूज्य गुरुमाऊली सांगत असतात. जर का आपण त्याचं बारकाईने अनुकरण केलं, छोट्या छोट्या गोष्टीचं जर का आपण घरी लक्ष दिलं तर यदा कदाचित आपल्याला कुठल्याही समस्येला सामोरं जाण्याची गरज पडणार नाही. असो, श्री स्वामी समर्थ. रविवारी सर्वांनी प्रसाद घेण्यासाठी यायचंय. ज्यांची पारायणाला बसलेली आहेत नवनाथ पारायण आणि गुरुचरित्र पारायण, त्यांची पहिली ते तिसरी लक्षात घ्या, सहा वर्षापासून नऊ वर्षापर्यंत जे मुलं असतील त्यांना शक्यतो चांगल्या वेशभूषेमध्ये, चांगल्या म्हणजे एकदम असं ब्राह्मण पद्धत दिसली पाहिजे. कारण पारायण केल्यानंतर नऊ बालक आणि एक जोडी त्याची शास्त्रशुद्ध पद्धतीने विवाह झालेला असतो, वैदिक पद्धतीने विवाह झालेला असतो आणि ब्राह्मणाला कोरडा शिधा. एवढं ज्यावेळेस आपण करतो, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल किंवा भागवत पारायण असेल, ही ज्यावेळेस आपण सेवा करतो त्याच्या आदल्या दिवशी आपण हे जर का त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर त्यावेळेसच देव आपल्याला तथास्तु म्हणून आशीर्वाद देत असतात. नाहीतर आपण ग्रंथ जसे वाचतो, पुस्तकं जसे वाचतो त्याचप्रमाणे ती सेवा चालू राहत असते. म्हणून त्याची सांगता सुद्धा यथोचितच होणं गरजेचं आहे. म्हणून सांगतेला सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही सर्वांना कळकळीची विनंती. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. पुरुष सेवेकरांनी सर्वप्रथम दर्शन.